Jayant Patil गोड बोलतात, पण जयंत पाटलांचा विरोध तुम्ही बघितलेला नाही. मला त्या टोकाला जायला लावू नका, आहे ते सगळं गमवाल. सांगलीत जयंत पाटलांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय आणि चर्चा सुरू झाली आहे जयंत पाटील आणि विशाल पाटलांच्या वादाच्या दुसऱ्या अंकाची. सांगली जिल्ह्यातल्या राजकारणात निर्विवाद सत्ता काबीज करण्यात पूर्वी वसंत पाटील आणि आता विशाल पाटील यांना यश आलंय. आपला प्रभाव, दबदबा आणि नाव कायम ठेवत दादा घराण्याचे वंशज असणाऱ्या विशाल पाटील यांनी लोकसभेत मुसंडी मारली. तर दुसरीकडे बापू घराण्याचे जयंत पाटील यांच्यावर जुन्या जखमेची खपली भरत नाही तोवर पुन्हा एकदा घाव घालण्यात आला. यामुळे एकीकडे राज्यात आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगत असला तरी सांगली जिल्ह्यातला राजकीय वैर हे टोकाला गेलंय. Vasantdada Patil ते Rajarambapu Patil आणि आत्ताच्या घडीला जयंत पाटील ते विशाल पाटील, राजकीय हाडवैरी असलेल्या सांगलीतील पाटील किस्सा राडा सुरू आहे. दादा विरुद्ध बापू, विशाल पाटील विरुद्ध जयंत पाटील या संघर्षाचा इतिहास काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांच्या विजयानिमित्त कसबे डिग्रस येथे जोरदार सत्कार समारंभ पार पडला. यावेळी विशाल पाटील आणि काँग्रेसचे विश्वजित कदम ही जोडगोळी उपस्थित होती. माहोल रंगत होता, कार्यकर्ते घोषणा देत होते. त्यावेळी वातावरण गरम झालं होतं. भाषणात रंग चढू लागला. विशाल पाटील म्हणाले, अपक्ष खासदार म्हणून या इस्लामपूर मतदारसंघावर विशेष लक्ष राहणार आहे. या मतदारसंघातील सगळ्यांची मोठ बांधण्याची जबाबदारी माझी आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातल्या गावात सत्कार व्हायचा असताना तुमच्या गावात येऊन सत्कार स्वीकारतोय, यावरून तुम्ही ओळखलं पाहिजे पुढील दिशा काय असणार आहे, असं सूचक विधान विशाल पाटील यांनी केलं. खरं तर हा सूचक इशारा होता राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जयंत पाटील यांच्यासाठी. डिग्रस हे जयंत पाटील यांचं मतदारसंघातील गाव आहे. यामुळे सरळ सरळ विशाल पाटलांनी जयंत पाटलांना आव्हानच दिलं. मात्र विशाल पाटील यांना जयंत पाटलांवर इतका राग का? यामागचं कारण म्हणजे सांगली लोकसभा. ठाकरेंकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. यावेळी सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत प्रचंड घमासान झालं. शेवटी विशाल पाटील यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि चंद्रहार पाटलांचं डिपॉझिटही जप्त झालं. पण चंद्रहार पाटील मातोश्रीवर कसे पोहोचले, त्यांना रसद कुणी पुरवली, या प्रश्नांचा शोध घेत असताना जयंत पाटलांवर संशय असल्याचं, किंबहुना झारीतले शुक्राचार्य हे जयंत पाटील असल्याचं विशाल पाटलांना वाटलंय. यामुळे वाद टोकाला पोहोचलाय. दरम्यान हा झाला वादाचा दुसरा अंक. ये दुश्मनी खानदानी है असंच यावेळी म्हणावं लागेल. सांगलीचे Vasantdada Patil आणि जयंत पाटील यांचे वडील Rajarambapu Patil यांच्या धरण बांधण्यावरून निर्माण झालेल्या वादाचे चटके अजूनही जयंत पाटील यांच्या मनात कायम असल्याचं दिसतंय.
वारणा नदी ही सांगली जिल्ह्यात उगम पावते. या ठिकाणी 1967 मध्ये केंद्र सरकारने धरण बांधण्याचा निर्णय घेतला. धरण कुठे व्हावे आणि किती पाणी साठवण क्षमतेचे असावे यावरून Vasantdada Patil आणि Rajarambapu Patil यांच्यात मतभेद निर्माण झाले. सांगलीतही दादा बापू अशी दोन सत्ता केंद्रे उभी टाकली आणि पाडापाडीचं वर्चस्ववादाचं राजकारण सुरू झालं. अशातच Rajarambapu Patil यांनी जनता पक्षात प्रवेश केला आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष झाले. मात्र या वादाची झळ जयंत पाटील यांच्या मनाशी कायम राहिली. त्यांनी खुणगाट बांधून राजकारण केलं. जरी काळ लोटला असला तरी सुप्तपणे जयंत पाटील यांनी Vasantdada Patil यांच्या पश्चात वारसदारांना विरोध करत ते राहिले आणि विशाल पाटील जयंत पाटील यांच्यात कोल्ड वॉर सुरूच राहिला. याचाच परिपाक म्हणजे जयंत पाटील हे सांगलीतील इस्लामपूर मतदारसंघापुरताच मर्यादित राहिले. Vasantdada Patil राजकीय घराण्याच्या जोरावर विशाल पाटीलही पुढे गेले. आम्ही दादा बापू वाद कधीच विसरलो आहोत, तुम्ही देखील विसरा असं विशाल पाटील म्हणाले. मात्र जयंत पाटील यांच्या मनात अजूनही ही सल कायम असल्याचं जाणवतंय. आता देखील हा राजकारणाचा अंक सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात रंगतोय. विशाल पाटील विरुद्ध जयंत पाटील यांच्यातील संघर्ष थांबण्याचं नाव घेत नाहीये. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.